तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तर या टिप्स घर ऑर्गनायझेशन डी I Y या याबद्दल आहेत. तर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा करायच्या यावरही आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
आपली पहिली टीप आहे भाज्या ठेवण्याबद्दल, म्हणजेच कोथिंबीर असो किंवा मग पालेभाज्या, तर अशा प्रकारच्या आपल्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायचे व त्यामध्ये कापर टाकून ठेवा, खूप दिवस राहते. प्लॅस्टिकच्या डब्यापेक्षाही स्टीलच्या डब्यामध्ये थंड राहण्याचे प्रमाण चांगले असते व त्यामुळे आपली भाज्याही लवकर खराब होत नाहीत व प्लॅस्टिकचा डब्बा खूप जास्त असं पाणी सोडतो व जर स्टीलचा डब्बा आपला पट पाणी सोडत नाही. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. कागदी पिशव्या आलेल्या असतात असतात त्या मजबूतीला खूप चांगल्या असतात, पेपरपेक्षाही त्याची मजबूती चांगली असते. तर मी त्या कट करून अशा प्रकारे कां कांदे बटाट्याच्या जाळीमध्ये ठेवते, म्हणजे आपला पेपरपेक्षाही या बॅगा खूप छान अशा काम करतात. आणि आपण ती बॅग फेकून देणार होतो तर त्याचा रियूजही झाला आहे, त्यामुळे खूप कमी असा कचराही आपला निघू शकतो. त्यानंतर आपण डस्टबिनला कॅरे काळ्या कॅरीबॅगा आणतो तर थोडा प्लॅस्टिकचा वापर कमी होईल अशा प्रकारे सामानाच्या मोठ्या पिशव्या आपल्या घरी येतात, तर त्याचा मी अशा प्रकारे डस्टबिनला लावण्यासाठी उपयोग करते. म्हणजे काळ्या कॅरीबॅगा किंवा मग प्लॅस्टिकही थोडेसे कमी यूज होते. आपण तर प्लॅस्टिकशिवाय पूर्णतः बंद करू शकत नाही, तर अशा प्रकारच्या लांब पिशव्या येतात त्याचाही उपयोग आपण असा करू शकतो, म्हणजे कॅरीबॅगा कमी आपल्या घरामध्ये येतील. त्यानंतर अंडी उकडताना जर ते व्यवस्थित अशी सोलत नसतील तर ते उकडायची कशी, तर फ्रीजमध्ये जर अंडी असतील तर ते बाहेर काढून नॉर्मल टेम्परेचरला येऊन द्यायची व उकडताना यामध्ये मोठं मीठ, भरपूर असं मोठं मीठ टाकायचं, म्हणजे ती छानपैकी एकसारखी अशी उकडली जातात व टरफलेही एकसारखी अशी निघतात व पटपट सोललीही जातात. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा, अंडी खूप छान अशी उकडली जातात. त्यानंतरनी आपण जे डाळ व तांदूळ धुवून जे पाणी राहतं ते पाणी झाडांना ओतायचं, म्हणजे डाळ व तांदळाच्या पाणी धुलेल्या त्या पाण्यामध्ये खूप सारे जे न्यूट्रिशन असतात तर ते झाडांसाठी खूप चांगले असतात. आपली झाडेही छानपैकी अशी ग्रो करतात. तर कधीच पा तांदूळ धुलेलं पाणी फेकून देऊ नये. त्यानंतर अशा प्रकारचे आपल्या गोळ्या औषधं खाऊन झाल्यानंतर जी शिल्लक राहिलेली असतात तर त्याचं काय करायचं, तर ते फेकून न देता अशा प्रकारे पाकिटातून सर्व गोळ्या काढून काढून घ्यायच्या. ह्या गोळ्या आपण ठेचून घेऊ शकतो किंवा मग तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्टही या गोळ्या झाडांमध्ये टाकू शकता. तर या राहिलेल्या गोळ्या आपण झाडांमध्ये टाकल्या तर आपली झाडेही खूप छान अशी होतात व वाढही चांगली होते व थोडा रोगही कमी पडतो. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. तुमच्या घरी जर एक्स्ट्राचे गोळ्या औषधं राहिली असतील तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. तुम्हाला जर ठेचून टाकायचे असेल तर टाका किंवा मग असंही टाकलं तर ही ते पाण्या पाणी ओतलं तर विरघळून जातात. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. त्यानंतर हा मी घरी वेस्टेजचा माझी एक बरणी होती, तर ती खराब झालेली होती, तर तिला छानपैकी असा पेंट करून घेतलेला आहे व त्यामध्ये मी हा सुंदर असा मनी प्लांट लावलेला आहे. पा दिसायला तर किती छान व आकर्षक असं दिसतं. तर आपण हे वेस्टेज जे डबे छान असे डिझाईनचे डबे असतात, तर त्याचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर कांदा चिरताना जर सुरीला खूप धार असेल व हात कट होण्याची भीती असेल तर अशा प्रकारे काटे चमच्याच्या साहाय्याने तुम्ही उभा कांदा छानपैकी असा चिरू शकता. पहा, कांदा चिर काटे चमचा त्यामध्ये खोसून अशा प्रकारे त्याला चीर मारावे. जर आपला चाकू खूपच वाहता असेल तर ही ट्रिक नक्की करा, म्हणजे आपला हातही कट होणार नाही व आपल्याला एकसारखा असा पातळ उभा कांदा चिरता येईल. त्यानंतरनी व सोपा चिरण्यासाठी सोपा आहे, खूप पटपट असा सोलला जातो. पहा किती फास्ट आता मी इथे पटपट कांदा चिरत आहे. अशा पद्धतीने चिरल्यावर कांदाही मोकळा होतो. अशाच टिप आवडल्या असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.